पालक आणि मुलं यांच्या बाबतीमध्ये असं बहुतेक वेळा होतं की आताशा मुलं आपल्याला बऱ्यापैकी उत्तरं देऊ लागलेली आहेत आणि त्यांनी एखादी ॲक्शन केली की आपली रिॲक्शन होणारच. त्यांच्या सादाला आपला प्रतिसाद दिला जातोच आणि आपण जजमेंटल होतो. बऱ्याच गोष्टीवरती आपण कन्क्लुजनवर येऊन ठेपतो. म्हणून अशा एका पालकाला एका मुलाने ज्या काही गोष्टी सांगितल्या आहेत त्या मला असं वाटतं की युनिव्हर्सल असू शकतात. बहुतेक सगळ्याच पालकांची मुलं मनातल्या मनात आपल्या आईवडिलांशी हे बोलत असावीत. अशा मुलांच्या बाबत आपण जर त्यांचं म्हणणं थोडं ऐकून घेतलं आणि आपल्या पालकत्वात काही बदल करता आले किंवा आपल्या पर्स्पेक्टिव्हमध्ये, आपल्या दृष्टिकोनात काही बदल करता आले तर निश्चितपणे पालक आणि मूल यांचं नातं खूप छान तयार होऊ शकतं. काय आहे मुलांच्या मनामध्ये? मूल असं म्हणतं की एखाद्या वेळेला मी थोडं उशिरा उत्तर देत असेन, एखाद्या वेळेला मी काही गोष्टी विसरतसुद्धा असेन, एखाद्या वेळेला मला कदाचित एक किंवा दोन मिनिट हवे असतील, थोडा वेळ हवा असेल. मला प्रयत्न करायला आवडतं, मी प्रयत्न करतोय, मी शिकतोय, पण फक्त तू माझ्याबरोबर राहा आई, असं मला वाटतं, कारण ही माझी गरज आहे. मी एखादा शब्द वारंवार रिपीट करते, पुन्हा पुन्हा तोच शब्द वापरते, याचा अर्थ असा नाही की मला समजत नाही. मी ति तिथून निघून गेले ज्यावेळेला तू बोलत होतीस माझ्याशी. कदाचित माझं बोलणं किंवा तुझं बोलणं मला आवडलेलं नसावं. तुला असं वाटलं असेल की मी तुझा अवमान केला, पण याचा अर्थ असा नाही आहे की मला तुझी किंमत नाही आहे. तू माझ्याशी जेव्हा संयम ठेवून वागतेस ना, तेव्हा मला खूप सुरक्षित वाटतं. तू जेव्हा माझ्यासाठी थांबतेस तेव्हा मला असं वाटतं की तू मला पाहतेस, जणू काही तुझ्या नजरेमध्ये मी आहे. जेव्हा तू माझ्यावर विश्वास ठेवतेस ना आई, तेव्हा मलाही माझ्या स्वतःवर विश्वास ठेवावा असं वाटतो. मला ना खूप वेगाने पुढे नाही जायचं आहे, मला जायचं आहे पुढे, फक्त तू माझ्यासोबत हवीस. मला माझ्या पद्धतीने, माझ्या वेगाने पुढे जायचं आहे. तू जे पाहतेस तेच दरवेळेला माझ्या मनात असतं असं नसतं गं. मी तुझ्याकडे पाहत नसेन, बघत नसेन, पण म्हणजे याचा अर्थ असा नाही आहे की माझं तुझ्याकडे लक्षच नाही आई. पण माझं तुझ्याशी बोलणं हे तुझ्यासाठी कदाचित योग्य वाटत नसेल, पण मलाही कम्युनिकेशन करता येतं, मलाही बोलता येतं, संवाद साधता येतो. कदाचित तुला असं वाटू शकतं की माझा मेंदू हा सरळ रेषेत चालतो, पण तसं नाही आहे गं, तो गुंतागुंतीचा आहे. कधीकधी मी थांबतो, थोडा पॉज घेतो, कधीकधी मी सांगतो पण मी तसा वागत नाही. कधीकधी मी ज्या मार्गावरनं जाणार असतो त्याच मार्गावरनं परत येतो. हो, या चुका आहेतच माझ्या, पण मी नवीन मार्गही शोधून काढतो. हे काही तुझ्या लक्षात आलेलं नाही आई अजूनपर्यंत.
मी मला जे ऑप्शन्स मिळतात ना ते तत्काळ वापरत नाही. मला जेव्हा वाटतं तेव्हा ते मी वापरतो. मी चुकत नाही, मी शिकतोय. तू लगेच जजमेंटल नको गं होऊस. मी माझा मार्ग अजूनही शोधतोय बरं का. अशी वेगळी मार्ग शोधणारी जी मुलं असतात ना पालकांनो, ते ब्रिलियंट असतात. मुलं असं म्हणतायत की मी संथ नाही आहे, पण मी कासवासारखा हळूहळू जातो आहे. पण त कसं तर मी तुझं बोलणं ऐकतो आहे, तुझ्याकडे बघतो आहे, मला ते कळलं आहे. काही वेळेला माझ्या मेंदूला क्षणभर मिनिटभर वेळ लागतो. काही वेळेला माझ्या हृदयाला शांत राहण्याची गरज असते. मी माझ्या गतीने कासवासारखा हळूहळू पुढे सरकत असतो. ससा आणि कासवाची गोष्ट माहिती आहे ना? ससा जरी वेगाने पळत असला तरी मध्येच मऊशार हिरव्या गवतावर झोपून जातो, पण कासव मात्र प्रामाणिकपणाने आपला मार्ग चालत असतो. अशी काही मुलं असतात. तेव्हा पालकांनो, कन्क्लुजन काढण्यापेक्षा, थेट एखाद्या गोष्टीवर शेरे मारण्यापेक्षा, जजमेंटल होण्यापेक्षा आपण मुलांना प्रोत्साहन कसं देऊ शकू हे जरूर पाहायला हरकत नाही. धन्यवाद.